नमस्कार. आता पौर्णिमा आणि निलांबरीला तर डॉक्टरांनी खोटे रिपोर्ट पाठवलेले असतात, पण त्या मूर्ख दोघींना वाटतं की डॉक्टरांनी खरे रिपोर्ट पाठवले आहेत. तर इकडे रागिणी देखील प्लॅन करते. भूमी झोपलेली असताना रागिणी तिच्या रूममध्ये येते आणि हळूच भूमीचं कपाट ओपन करते आणि तिची ती डॉक्टरांची फाईल शोधण्याचा प्रयत्न करत असते. भूमी रूममध्ये एकटीच असते, आकाश बाहेर गेलेला असतो. आता भूमीला हळूच जाग येते आणि भूमी बघते तर कोणीतरी कपाट उघडून शोधाशोध करतोय, म्हणून भूमी बघते तर ती रागिणी असते. भूमी तशीच झोपून राहते. रागिणी काय करते हे भूमी बघत असते. तर रागिणी भूमीच्या कपाटामध्ये फटाफट ती फाईल भेटते का ते बघत असते, पण तिला ती फाईल कुठे भेटत नाही. तेवढ्यात भूमी उठते आणि येऊन रागिणीच्या पाठीमागे पाठीवर हात ठेवते. आता मात्र रागिणी खूप घाबरते, मागे वळून बघते तर ती दुसरी तिसरी कोणी नसून भूमीच असते. भूमी म्हणते, काय शोधताय आत्या? तेव्हा आत्या म्हणते, काही नाही ग, असंच बघत होते. तेव्हा लगेच भूमी म्हणते, मला माहीत आहे तुम्ही काय शोधताय, तुम्ही डॉक्टरांची फाईल शोधताय ना? तुम्हाला नक्की काय सत्य आहे, मी काय लपवते, मी आकाशपासून काय लपवते हे जाणून घ्यायचं आहे ना? मला वाटलं तुम्ही सुधाराल, पण तुम्ही कधी सुधारूच शकत नाही. मला माहीत होतं की तुम्ही नाटक करताय, तुम्ही हे सगळं ना मुद्दाम आकाशला दाखवण्यासाठी करताय हे मला आता समजलं आहे, कारण तुमची चोरी आता मी पकडली आहे. तुम्हाला ती फाईल हवी आहे. तुम्ही कितीही बदलण्याचा भोळेपणाचा आव आणलात ना, पण मी तुमच्या नाटकाला बळी नाही पडू शकत. माझी तुमच्यावर बारीक नजर होती, त्यामुळे आता शेवटी तुम्ही रंगेहात पकडले गेले आहात. तुमचा खेळ संपला आहे आता रागिणी आत्या. आता मी जर आकाशला सांगितलं तर आकाशचा विश्वास बसणार नाही, पण नक्कीच मी तुमच्या विरोधात परत पुरावा शोधेन आणि आकाशला दाखवेन, तेव्हा आकाश स्वतः तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देईल. तेव्हा रागिणी म्हणते, ते होणं शक्यच नाही. तू आता माझ्या विरोधात कोणताही पुरावा आकाशला देऊच शकत नाहीस. मी आता असा डाव डाव खेळणार आहे ना की तू बघतच बसशील. तेव्हा भूमी म्हणते, तुम्ही कितीही डाव खेळा, पण आता आकाश माझ्या बाजूने आहे. आकाश तुमच्या बाजूने कधीच होणं शक्य नाही. तेव्हा रागिणी म्हणते, बघितलंस ना आता स्टोर रूममध्ये तो मला इथे या घरात घेऊन आला, माझ्या रूममध्ये आणून ठेवलं त्याने मला. म्हणजे आता हळूहळू एक स्टेप मी पुढे जात आहे आणि एक ना एक दिवस तुला त्याच्यापासून वेगळं करेन, तुमच्या दोघांना वेगवेगळं नक्की करेन. माझ्या अभिजितला मारलं काय तुम्ही दोघांनी? तुमच्या दोघांनाही मी सुखाने असं नाही राहू देऊ शकणार. तेव्हा लगेच भूमी म्हणते, नक्की तुमचा हा प्लॅन नाहीये ना, अभिजित देखील जिवंत आहे, हे सगळं नाटक करताय त्याला लपवून. तेव्हा रागिणी आता घाबरते. तेव्हा भूमी म्हणते, मी सुद्धा ते लवकरच शोधून काढेन, तुम्ही अजून काय काय सत्य लपवलं आहे. मी आता तुमची मुळासकटच वाट लावणार आहे, आता बघतच बसा, पण तुम्हाला ही फाईल कधीच मिळणार नाही. तेव्हा लगेच रागिणी म्हणते, एक ना एक दिवस मी तू काय लपवते आहेस ना हे आकाशला नक्की सांगेन. तेव्हा भूमी म्हणते, ठीक आहे, तुम्ही सांगून दाखवा, आकाश मला काहीच बोलू शकत नाही.
आता रागिणीचा खरा चेहरा तर भूमीसमोर आलेला आहे. रागिणीने कितीही चेहरे बदलले तरीसुद्धा रागिणीचा खरा चेहरा हा भूमीने ओळखला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.